रावेर विधानसभा मतदारसंघासह जळगाव जिल्ह्यातील आदिवासी भिल्ल समाजाच्या बहुल भागात स्वतंत्र भिल्ल प्रदेश म्हणून निर्मिती करण्यात यावी, तसेच आदिवासी बांधवांच्या अधिग्रहित केलेल्या जमिनी या त्यांच्यात वितरित करण्यात याव्या सह विविध मागण्यांचे निवेदन आदिवासी एकता परिषदच्या वतीने एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय yawal येथे देण्यात आले आहे. सदर आदिवासी बांधवांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर येत्या बावीस april मंगळवार रोजी आदिवासी एकता परिषदच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन केले जाणार आहेत, असा इशारा आदिवासी एकता परिषदच्या वतीने बुधवार दिनांक सोळा april रोजी दुपारी एक वाजता पत्रकारांच्या माध्यमातून देण्यात आला आहे. आदिवासी एकता परिषदचे राज्य सचिव सुनील भाऊ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली रावेर लोकसभा मतदारसंघ व जळगाव जिल्ह्यातील आदिवासी भिल्ल समाजांच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात निवेदन देण्यात आले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की एका भागात मोठ्या प्रमाणात भिल्ल समाज आहेत, त्या भागाला भिल्ल प्रदेश म्हणून त्याची निर्मिती करण्यात यावी. त्याचप्रमाणे शासन निर्णयाप्रमाणे भूमिहीन आदिवासी बांधवांना चार एकर जमीन त्वरित वितरण करण्यात यावी. शासन निर्णयाप्रमाणे शासनाच्या अधिग्रहित केलेल्या जमिनींचे तातडीने वितरण व्हावे सह विविध मागण्या त्यांच्या आहेत. या मागण्यांचे निवेदन दिले आहे. तेव्हा या मागण्या मान्य न केल्यास येत्या बावीस april रोजी आदिवासी एकता परिषदच्या वतीने धरणे आंदोलन केले जातील, असा इशारा आदिवासी एकता परिषदचे यशवंत आहिरे व कार्यकर्त्यांनी दिला आहे.
आपकी जय, जय आदिवासी. मी यशवंत आहिरे. आम्ही yawal प्रकल्प कार्यालय येथे अ, निवेदन दिलेलं आहे जमीन संदर्भात. अ, ते विषय सांगून सांगू इच्छितो. पहिला विषय आहे महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, अ, मध्य प्रदेश हे चारही राज्यामधील जे बहुल आदिवासी जिल्हे आहेत ते जिल्हे मिळून भील प्रदेश राज्य स्थापन अ, करण्यात यावा. या स्थापनेसाठी अ, केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवण्यात यावा. दुसरा विषय असा आहे की अ, भूमिहीन सबलीकरण स्वाभिमान योजनेअंतर्गत ज्या जमीन संदर्भात शेतकरी बांधवांनी जमिनी जमा केलेल्या आहेत ते त्यांना तात्काळ अ, निधी वितरित करून आदिवासींना जमीन वाटप करण्यात यावी. या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी आदिवासी एकता परिषद व जिल्हा कमिटी सर्व अ, कमिटी मिळून हा निवेदन अ, प्रसंगी यांनी मान मागण्या मंजूर न केल्यास आम्ही बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी धरणे आंदोलनाला धरणे आंदोलन करणार आहोत. दोन शब्द बोलतो, थांबतो. आपकी जय, जिंदाबाद.